नमस्ते, मी शिल्पा आकार रंगोली मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. Ready rangoli बनवायची आहे, पण सुरुवात कशी करायची, काय काय साहित्य लागतं हे सगळंच काही. OHP sheet 175 मायक्रॉनची घ्यायची, 100 मायक्रॉनची घ्यायची, डिझाईन कुठे भेटतात, OHP sheet 100 मायक्रॉनची घेतली तर चालेल का, ती कुठे मिळते, पेंट मार्कर कुठे मिळतो, हा कुठून आला, आणि अशा आणि अशा बऱ्याच आणि बऱ्याच प्रश्नांची उत्तर मैत्रिणींनो आज आपण ह्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी शिल्पा तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आहे. आपण मराठी संस्कृतीच्या क्रिएटिव्हिटीला नवे पंख देण्यासाठी इथे रंग आहे, रेखा आहे, मनाला भिडणारी कलाकृती आहे. चला तर मग एकत्र येऊन रंगूया आपल्या सण उत्सवाला आकार रंगोलीच्या अनोख्या शैलीत. मैत्रिणींनो, OHP sheet म्हणजे काय? ही शीट स्टेशनरी शॉपमध्ये मिळते. पहा, ह्याला असा बटर पेपर असतो. हा बटर पेपर डस्ट फ्री ठेवण्यासाठी असतो. OHP sheet जर तुम्ही अशीच ठेवली ना तर रांगोळी लागल्यानंतर त्यावर एखादा ऑइली बेस येऊ शकतो, त्यामुळे ते असं कधीच ठेवू नका, त्याला असंच बटर शीट बरोबरच राहू द्या. ह्या OHP शीटमध्ये स्टिक करण्यासाठी आपण सेलोटेप किंवा मास्किंग टेपचा वापर करणार आहोत. OHP शीटमध्ये दोन वेगवेगळे साईज मिळतात, A3 आणि A4. A3, A4 ह्या साईजनुसार तुम्हाला तुमच्या रांगोळ्या निवडायच्या असतात. रांगोळी बनवण्यासाठी स्केल, स्केच पेन, पेन असे बरेच साहित्य लागतात. त्यापैकी आकार रंगोळी मराठीने इंट्रोड्यूस केलेला Camlin paint marker बरेच जण ह्याचे आता कॉपी करायला लागलेत, पण आपण त्यामध्ये आपली एक नवीन शैली दाखवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. Camlin paint marker बरोबर कॅमलिनचा हा परमनंट मार्कर, ब्लॅक परमनंट मार्करचा सुद्धा वापर आपण बऱ्याच वेळेला दाखवला आहे. पण पेंट मार्करने आपण बऱ्याच रांगोळ्या बनवल्या आहेत. जर तुम्हाला पेंट मार्करने बॉर्डर करायची नसेल तर तुम्ही व्हाईट ॲक्रेलिक कलरचा सुद्धा बॉर्डरसाठी वापर करू शकता. आता बरेच कन्फ्युजन आहेत ह्यामध्ये सुद्धा. रांगोळी मारून झाल्यानंतर त्यावर आपण व्हाईट ॲक्रेलिक कलरने किंवा ब्लॅक ॲक्रेलिक कलरने बॉर्डर करू शकतो. आणि या दोघांचीही बॉर्डर तुम्हाला हवी नसेल तर तुम्ही वेगवेगळ्या कलरची बॉर्डरसुद्धा करू शकता, पण तिथे ॲक्रेलिक कलरचाच वापर करावा. रांगोळी स्टिक करण्यासाठी, मिश्रण बनवण्यासाठी मी नेहमीच फेविकॉल MRचा वापर करते. MRमध्ये फेविकॉल SH घेऊ नका, फेविकॉल फर्निचरसाठी जे वापरतात ते घेऊ नका. फेविकॉल MR हे उत्तमरित्या काम करतं. मिश्रण बनवण्यासाठी काहीसं एअर टाईट कंटेनर तुम्हाला इथे घ्यायचं आहे. एअर टाईट कंटेनर कोणतंही असलं तरी चालेल. श्रीखंडाचा डबा किंवा तुमचे असे बरेच डबे आपल्याला पार्सलमध्ये येत असतात, बऱ्याच गोष्टींमध्ये असे डबे येत असतात, ते डबेसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. रांगोळी ठेवण्यासाठी स्पेसिफिकली काही असे टॅग लावलेले, टायटल लिहिलेले मी डबे वापरते. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी ही दाखवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथे की त्या सगळ्या रांगोळींना मी लेबल केलं आहे व्यवस्थित आणि तेच रंग मी उघडून इथे दाखवत आहे. अगदी रंगांचे रांगोळी कोणती घ्यायची आहे, बऱ्याच वेळेला हे सुद्धा कन्फ्युजन आपल्या बऱ्याच मैत्रिणींना आहे. पहा मैत्रिणींनो, मी अगदी लोकल शॉपमध्ये 10 ते 20 रुपयामधलं पॅकेट अवेलेबल असलेल्या रांगोळ्या घेत असते. त्या चाळूनसुद्धा घेत नाही, त्या तशा तसेच मी ह्यामध्ये ओतते, खाली झाल्यानंतर ते परत रिफिल करते. बस. रांगोळीचे हे बॉक्स ठेवण्यासाठी, हे डबे ठेवण्यासाठी अगदी त्या कलरला मॅच असं बास्केटसुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहे. त्यास गरज नाही आहे, जर तुमच्याकडे असे डबे असतील वेगळे तरीही चालणार आहे. Camlin पेंट मार्कर जे आपण आकार रांगोळी मराठीमध्ये इंट्रोड्यूस केलेलं आहे, ते का इंट्रोड्यूस केलं आहे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. ॲक्रेलिक कलरने बॉर्डर करणं हे बऱ्याच जणांना डिफिकल्ट जातं, पण बॉर्डर, फक्त बॉर्डर आपण जर कॅमलिन पेंट मार्करने केली ना, तर बॉर्डर केल्यानंतर आपल्याला फक्त आणि फक्त रांगोळी स्टिक करून घ्यायची आहे, बाकी काही नाही. आपली रांगोळी रेडी. एक लेअर किंवा 2 लेअरमध्ये फेविकॉल MRच्या ऐवजी तुम्ही फॅब्रिक ग्लूचा वापरसुद्धा करू शकता. आणि ह्या असाच कंटेनर असण्याची गरज नाही आहे हो, तुम्ही कोणतेही कंटेनर वापरू शकता. ह्या सगळ्यांनी सगळ्या material च्या व्यतिरिक्त तुम्हाला वापरायचं आहे हे सगळं लावण्यासाठी ब्रश, पेंटिंग ब्रश 1 नंबरचा आणि 1 नंबरचा पेंटिंग ब्रश. इथे पहा विठ्ठलाची रांगोळी. अगदी आत्ता भाद्रपद एकादशी येणार आहे आणि त्या एकादशीसाठी तुम्ही असे बरेच आणि बरेच पॅच रांगोळी, विठ्ठल स्पेशल रांगोळी बनवून रेडी करू शकता. ही रांगोळी पहा, खूप वेळा मी वापरलेली रांगोळी आहे, अगदी खूप आधी आपण बनवली होती. संस्कार भारतीमधले बरेच असे छोटे मोठे मीडियम आकाराचे तुम्ही असे रांगोळी बनवून ठेवू शकता. संस्कार भारतीमधले असे बरेच लाईव्ह सेशन आपण घेतलेले आहे आणि ही एक रांगोळी अशी आहे जी आपण पूर्ण एका लाईव्ह सेशनमध्ये कंप्लीट केली होती. आत्ताच रिसेंटली घेतलेल्या लाईव्ह सेशनमधली ही रांगोळी आहे. डॉटेड रांगोळीमध्ये असे छोटे छोटे डॉटेड रांगोळीसुद्धा मैत्रिणींना तुम्ही बनवून ठेवू शकता. किती छान आणि भन्नाट आयडिया आहे पहा ना. पण या सगळ्या रांगोळ्या ज्या आहेत त्या ज्या आधी दाखवते त्या सगळ्या ॲक्रेलिक कलरने बॉर्डर केलेल्या रांगोळ्या आहेत, ज्यामध्ये मी फक्त आणि फक्त ॲक्रेलिक कलरचा वापर केला आहे. वसुबारस आणि दिवाळी स्पेशल रांगोळी तर तुम्ही पाहिलेच असतील. आपल्या चॅनलवर असे बरेच नवीन नवीन प्रकार आपण आणलेले आहेत. कॅमलिन पेंट मार्करने फक्त रांगोळी करायची, ड्रॉ करायची, डिझाईन खाली ठेवायची आणि त्या रांगोळीसुद्धा बघा ना किती सुंदर दिसतात. फक्त त्याखाली एखादी रांगोळीचा पॅच मारायचा आणि त्यावर ही कोलम रांगोळी ठेवायची, खूपच सुंदर वाटतो. आणि जरी तुम्ही पॅच नाही लावले तर फक्त व्हाईट रांगोळीसुद्धा ठेवली अशा ब्राऊन लाद्यांवरती, थोड्या ग्रेश लाद्यांवरती, तरीसुद्धा ते सुंदर दिसतातच. मैत्रिणींनो, मला आणि आमच्या पूर्ण टीमला फक्त एकच आणि एकच गोष्ट करू पाहायची, घराघरात आपल्या आकार रांगोळी मराठीचं हे जे विश्व आहे, स्किल आहे, ते पोचवायचं आहे. डिझाईन कुठून मिळतील? अरे बरेच साईट्स आहेत ज्यामधून तुम्ही डिझाईन प्रिंट करून घेऊ शकता, पण बऱ्याच जणांना हे करणं पॉसिबल नाही आहे, तर घाबरून जाऊ नका, आमच्याकडून त्या प्रिंट घ्या ना. Aakar Rangoli मराठी तुमच्यासाठी आणले आहेत असे नवीन नवीन डिझाईनचे PDF files, जे तुम्ही आमच्याकडून अगदी कमीत कमी दरामध्ये, म्हणजे 20 रुपीज ईच शीट आहे किंवा ईच डिझाईन असली तरी आत्तापर्यंतच्या सगळ्या आणि सगळ्या क्लायंट्सना, सगळ्या फॉलोवर्सना भरपूर एक्स्ट्राचेच डिझाईन्स आम्ही देत असतो. कारण एकच हेतू की लोकांपर्यंत ही आपली लोककला पोहोचली पाहिजे, लोकांपर्यंत ही रांगोळीचं ready rangoli करून ठेवण्याचं हा जो काही उपक्रम आपण चालवला आहे तो पोहोचला पाहिजे. पहा ना, हे फक्त आणि फक्त अशा लोकांसाठी नाही आहे मैत्रिणींनो ज्यांना रांगोळी बनवता येत नाही. ज्यांना रांगोळी बनवता येते पण ते जिथे आता राहत आहेत तिथे रांगोळी टिकत नाही, तरीसुद्धा तुम्ही अशा रेडीमेड रांगोळी बनवून ठेवू शकता. हाताने ड्रॉ केलेल्या अशा मोठ्यातल्या मोठ्या बॉर्डर रांगोळ्याच्या डिझाईनसुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहे. आता या व्हिडिओमधून अजून एक नवीन आयडिया तुम्हा सगळ्यांसाठी आपण घेऊन आलो आहे असे डॉटेड रांगोळीचे PDF design. 2-2 सेंटीमीटरच्या अंतरावर, 4-4 सेंटीमीटरच्या अंतरावर, 3-3 सेंटीमीटरच्या अंतरावर असे A4मध्ये डॉटेड असलेले डिझाईन्स फक्त पेज आम्ही घेऊन आलो आहे, ज्याची PDF तुम्ही आमच्याकडून घेऊ शकता आणि तीच PDFची प्रिंटआउट काढून तुम्ही नवीन नवीन डॉटेड रांगोळी बनवू शकता. A4वर 3 सेट केलं, A3वर 3 डॉटेड स्टिक केलेल्या आहेत, म्हणजे सेट केलेल्या आहेत. 2-2 सेंटीमीटरच्या, 3-3 सेंटीमीटरच्या आणि 4-4 सेंटीमीटरचे असे PDF available असतील, फक्त आणि फक्त डॉट असलेले. का माहिती आहे? कारण डॉटेड रांगोळी ही लुप्त होत चालली आहे, हळूहळू लोकं त्याचा यूज करणं कमी होत चाललं आहे आणि हा एक उपक्रम बहुतेक डॉटेड रांगोळीला एक नवीन कलाटणी देऊ शकतो असं आमच्या टीमला वाटतं आणि मलासुद्धा पर्सनली डॉटेड रांगोळी ह्या जबरदस्त आवडतात आणि असं खरंच वाटतं की डॉटेड रांगोळीच्या काही ना काही उपयुक्त अशा स्किल लोकांपर्यंत पोहोचल्याच पाहिजेत, कारण ह्याचं जे सौंदर्य आहे ना डॉटेड रांगोळीचं, ते उत्तमोत्तम आहे. पहा ना, ही एक आपण एका लाईव्ह सेशनमध्ये केलेली आणि ह्या आधीसुद्धा मी एक डिझाईन दाखवली. ह्याचं सौंदर्य कधीच कमी होणारच नाही. ह्या ज्या जशा दिसत आहेत तशाच त्या वापरता येतात आणि वारंवार वापरता येतील, हो की नाही? अशी वापरा, नाहीतर व्हर्टिकल ठेवून अशी वापरा. त्याचं जे लुक आहे, कलर कॉम्बिनेशनचा जो प्रकार आहे तो कधीच बदलणार नाही आहे आणि कधीच कमी होणार नाही. त्यामुळे तुम्हा सगळ्यांसाठी असे डॉटेड प्रिंट PDF डिझाईनसुद्धा आम्ही आणलेले आहेत. तुम्ही आम्हाला नक्कीच संपर्क साधा, आम्हाला DM करा स्पेसिफिकली ह्या डॉटेड रंगोळीसाठी. मैत्रिणींनो, असेच नवीन उपयुक्त माहिती असणारे आणि वेगवेगळे माहिती सांगणारे व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही नक्कीच आणत जाऊ. पण तरीही आमच्या व्हिडिओमधून काहीही एक्सप्लेन करायचं राहिलं असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण लवकरच आपल्याला जगातल्या कानाकोपऱ्यात पोहोचायचं आहे आणि जगातल्या प्रत्येकापर्यंत रांगोळी आणि रांगोळीचं महत्त्व पटवून द्यायचं आहे. चला तर मग आमच्या या उपक्रमात तुम्हीसुद्धा सामील व्हा. भेटूया अशाच भन्नाट आणि मस्त मस्त आयडियासह येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मैत्रिणींनो, माहितीच आहे तुम्हाला, मस्त मस्त खा, मस्त मस्त राहा आणि मस्त मस्त रांगोळ्या बनवत जा. धन्यवाद.